नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राजमाने. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरभरा पिकाला पेरणीबरोबरच कोणतं खत द्यायचं याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाला पेरणीबरोबरच संपूर्ण खत द्यायचं आहे, परंतु आपल्याला याच्यामध्ये काय खत देत असताना एक काळजी घ्यायची आहे. नत्रयुक्त खताचा वापर कमी करायचा आहे किंवा करायचाच नाही आहे. जर तुम्ही नत्र जास्त वापरलं तर नुसतं हरभरा पिकाची काही वाढ होईल आणि त्याच्यामध्ये फक्त त्याची हाईट वाढेल, त्याला म्हणजे हिरवेगारपणा येईल, परंतु घाट्याची संख्या कमी होईल, त्याचबरोबर फुलधारणासुद्धा कमी होईल आणि म्हणून आपल्याला नत्रयुक्त खताचा वापर कमी करायचा आहे. मग आता जर नत्रयुक्त खताचा वापर कमी करायचा तर मग वापरायची तरी कोणती खतं? तर तुम्ही स्फुरदयुक्त आणि पोटॅशयुक्त खतं तुम्हाला वापरायची आहे. त्यामध्ये मग दहा सव्वीस सव्वीस असो, बारा बत्तीस सोळा, आठ एकवीस एकवीस अशा पद्धतीचा खताचा खताचा तुम्हाला वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, दहा सव्वीस सव्वीस जर तुम्ही वापरत असाल तर दीड किलो आपलं दीड बॅग म्हणजे पंच्याहत्तर किलो प्रति एकरी तुम्हाला बॅग वापरायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला बारा बत्तीस सोळा जर वापरायचे असेल तर तुम्ही दोन बॅगा पन्नास किलोच्या वापरू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला पेरणीबरोबरच ही खतं वापरायची आहे. शेतकरी मित्रांनो, ही तुम्ही लक्षात घ्या, जर नत्र का द्यायचं नाही हरभरा पिकाला, तर हरभरा पीक हे हवेतील नायट्रोजनचं फिक्सी नायट्रोजन स्थिरीकरण करून ते आपल्या मुळाला अवेलेबल करून देत असतं आणि म्हणून त्याला नत्राची आवश्यकता नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या हरभरा उत्पादक शेतकऱ्याला पाठवायला विसरू नका. धन्यवाद.